अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
चार दिवसापूर्वी पिंपरखेडीमधल्या एका लहान मुलावर अटॅक झाला. त्याच्यानंतर आज जामोदमधल्या एका ऐंशी वर्ष आजीवर अटॅक झाला. दिवसेंदिवस या ठिकाणी असलेल्या बिबट्यांचा माणसावर असलेल्या अटॅकाची संख्या या ठिकाणी वाढत चाललेली आहे. त्यांचं कदाचित खाद्य कमी झालं असेल म्हणून असं मनुष्यवस्तीमध्ये येऊन मनुष्यावर हल्ला करण्याचं काम बिबट्यांचं त्या ठिकाणी चालू झालं आहे. या ठिकाणी जी फॉरेस्टची भूमिका दिसते ती उदासीन दिसते, गांभीर्य फारसं आहे असं आम्हा ग्रामस्थाला या ठिकाणी वाटत नाही. शेवटी वाढलेल्या बिबट्यांची संख्या जोपर्यंत कमी होत नाही किंबहुना ती शून्यावर येत नाही, जोपर्यंत त्यांची इथं उपलब्ध असलेले खाद्य हे लिमिटेड याच्या बिबट्यांमध्ये जेपर्यंत त्याला खाद्याच्या रूपाने काही मिळत नाही तोपर्यंत ही असे हल्ले होतच राहणार. म्हणून आमची अशी विनंती आहे सरकारला आहे, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना आहे की जे करायचं ते करा, तुम्ही केंद्राची परवानगी आणा, काय करायचं ते करा, परंतु ही जी वाढलेली संख्या आहे या संख्येवर त्या ठिकाणी नियंत्रण आणलं पाहिजे. आणि इथली लोकं जी आज सगळी लोकं म्हणजे माझ्या सगळ्यात सगळी लोकं आज अशा अवस्थेत की सकाळी सहा वाजता घराबाहेर पडलेला माणूस किंवा आमच्या घराबाहेर पडलेला एखादा व्यक्ती मागं येईल का नाही ही शंका आज या बिबट्यांच्या उपद्रवामुळे त्या ठिकाणी तयार झालेली आहे. सरकारने काय करायचे ते करावं, फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी काय करायचे ते करावं, परंतु इथल्या बिबट्यांवर चिप्रा नियंत्रण आणावं, नाहीतर एक एक दिवस इतकी स्फोटक परिस्थिती या ठिकाणी तयार होईल की रोज एखादा माणूस त्या ठिकाणी बिबट्याच्या आहारी जातो काय अशी परिस्थिती तयार होईल. मग सरकारला किंवा इथल्या सगळ्या ज्या ज्या सिस्टीम या बिबट्याचं नियंत्रण करण्यासाठी सक्षम आहे त्या सगळ्या सिस्टीमला माझी मनापासून या ठिकाणी विनंती आहे की या बिबट्यावर त्या ठिकाणी नियंत्रण आणलं पाहिजे. लोकांच्या जीवाशी चाललेला हा जो खेळ आहे हा खेळ त्या ठिकाणी थांबला पाहिजे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
गरीब शेतकऱ्याचा बळी जातो. मंत्री, संबंधित अधिकारी ई सी मध्ये असतात, अधिकारी किंवा वरिष्ठ मंत्री किंवा आमदार खासदार टोलवा टोलवी करतायत. पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, उपाययोजना काही झालेली नाही. ते पिंजरे जास्त देतो असं म्हणाले, प्रत्यक्षात तशी कृती झालेली नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांची असे किती बळी जाणार? शेतकऱ्यांनी तर शेतात राहिलं पाहिजे. शेतामध्ये सकाळी जाऊ नका, दुपारी जाऊ नका, संध्याकाळी जाऊ नका, कुठल्याही वेळेत जरी गेलं तर बिबट्याचा हल्ला होतोच. शिवण्याची ताजी घटना आहे. आपण चौकामध्ये केलेलं आंदोलन उग्र आहे. ह्या सरकारला, लोकप्रतिनिधींना याचं गांभीर्य नाही. एखाद्या दिवशी यांनाच कोंडण्याची पाळी येणार आहे. काय चालली परिस्थिती?
तुम्ही अतिशय गांभीर्याने मुद्दा मांडला, मनापासून तुमचं स्वागत आहे. खरं तर हे गांभीर्य प्रत्येक माणसाला या ठिकाणी आलं पाहिजे. इथले नव्वद पंच्याण्णव शंभर टक्के लोक ही शेतीवर अवलंबून आहेत. आज आपण या ठिकाणी बघतो, तुमच्या आमच्या शेजारी ऊस आहे, ऊस भरायला हे शेतात यावंच लागतं. मग तो गुडघ्यावरचा ऊस असला तरी त्याला पाणी द्यावं लागतं, डोक्यावरचा ऊस झाला तरी त्याला पाणी द्यावं लागतं. आणि नुसते बिबट्याची जर अशी भीती लोक लोकांमध्ये बसली तर उद्या उदरनिर्वाहाचं साधनसुद्धा लोकांना उभं करता यायचं नाही. म्हणून हा विषय इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असू द्या किंवा सगळ्या लोकांनी नुसत्या बैठका घेणं हा वेगळा विषय आहे. शेवटी तुम्हाला काहीतरी मार्ग काढायचा म्हणजे बैठक घेणे गरजेचं आहे, गरजेचं आहे.
कृती होत नाही, मार्ग निघत नाही.
पण त्या बैठकांमध्ये मार्ग काय निघतो हा या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे आणि तो निघालेला मार्ग या ठिकाणी लोकांना दिसला पाहिजे तरच या ठिकाणी काहीतरी घडतंय, बैठका होतात आणि त्या बैठकीच्या माध्यमातून काहीतरी निष्पन्न होते असं आम्हाला म्हणता येईल. पण निष्पन्नच काही झालं नाही तर उद्या बैठकीला मुख्यमंत्री बसले काय आणि अजून देशाचा किती वरिष्ठ मंत्री बसला काय, तर त्याचं सर्वसामान्य लोकांना घेणं नाही. सर्वसामान्य लोकांना जे महत्त्वाचं आहे त्याचा आउटपुट काय जर बाहेर पडला, जर या बिबट्याच्या संदर्भात खरंच जर काही ठोस उपाययोजना जर निघाली तर ती या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. निर्णय घेण्यासाठी बैठका होणे जरी महत्त्वाचं जरी असलं तरी झालेल्या निर्णयाच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यामध्ये या बिबट्याच्या माध्यमातून जी समस्या उभी राहिली त्याच्यावर काही मार्ग निघतो का नाही या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो मार्ग जर निघाला तरच त्या बैठकांना अर्थ आहे असं सगळ्या इथल्या परिसरातील लोकांचं म्हणणं आहे.
आता इथं तहसीलदार आले, वन विभागाचे अधिकारी आले, फक्त टोलवा टोलवी करतायत, फोन लावलो म्हणतायत, पर्याय निघत नाही. इथं आमदार वळसे पाटील आले, माजी खासदार शिवाजी आढळराव आले, लोकांचा आक्रोश पाहिला, मार्ग काढण्यासाठी काही उपाययोजना होत नाही. आता आजींचा मृतदेह आपण या ठिकाणी तंबू करून त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आपली मागणी काय?
साहेब मला एक सांगा, तुमच्या आमच्या घरातला व्यक्ती जर गेला तर कुठल्या माणसाला वाटतं की मृत्यू थांबून ठेवावं? कुणालाच वाटत नाही ना साहेब. आपली घाई असते की बाबा जी आमची व्यक्ती घरातली गेली तिला मुख अग्निडागाच्या माध्यमातून मोक्ष द्यावी, सगळ्या सगळ्यांची भावना असते. परंतु हा मृत्यू आज थांबवलाय, कशासाठी थांबवलाय? शेवटी आजी गेली हा भूतकाळ आहे, परंतु वर्तमानाच्या काळामध्ये आजीची मुलगी आहे, माझ्यासारखं जो कुटुंब आहे, ते जमलेलं सगळ्यांचं कुटुंब आहे, हे कुटुंब वाचलं पाहिजे म्हणून हा मृत्यू या ठिकाणी ठेवला आहे ना. लोकांना काय ही काय गमतीचा विषय थोडाच आहे. हा विषय लोकांच्या भावनेचा विषय असण्यापेक्षा भविष्य काळामध्ये जे लोक बळी जाणार आहे ते थांबावेत हा विषय आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्के याच्यातनं मार्ग निघालाच पाहिजे. उद्या बिबट्या मारायचा, त्याची नसबंदी करायची की अजून कुठल्या मार्गाने त्या नियंत्रण आणायचं, हा इथल्या राजकर्त्यांचा आणि इथल्या सिस्टीमचा तो प्रश्न आहे. आम्हाला एवढंच माहिती आहे की हल्ले थांबले पाहिजे आणि लोकांचा जीव वाचला पाहिजे.
साहेब, आपण वास्तव चर्चा करू. घटना अतिशय दुर्दैवी आहे. बिबट्यांची संख्या प्रचंड आहे, पकडलेला बिबट्या सोडून दिला जातोच, हेही वास्तव आहे. आता ते बिबट्यांची नसबंदी करू असं म्हणणार, नसबंदी केलेल्या बिबट्याला ठेवायला जागा नाही, तो बिबट्या सोडून देणार, ते मादीची नसबंदी करणार आहे. संख्या जी आता सध्याची जी आहे हजार दोन हजाराच्या पुढे आहे.
मार्ग निघत नाही. आमदार खासदार येत आहेत, भाषणबाजी करतायत, सभागृहात भाषणं करतायत. परवा पालकमंत्र्यांनी बैठक घेतली. असे किती लोकांचे बळी जाणार आहेत?
साहेब, शेवटी असं आहे, शेवटी ही सगळी सिस्टीम जी तयार झालेली आहे, आज लोकशाहीमध्ये लोकशाही जी आली ती लोकांच्या कल्याणासाठी लोकशाही आलेली आहे. उद्या आमचा हजार कोटीचा रस्ता जर झाला आणि त्या रस्त्या रस्त्या होणं एका बाजूला आणि इथं जर हजार बळी जर जायला लागले तर आम्हाला रस्त्यातसुद्धा पडलं काय? माझं तर असं म्हणणं आहे की यांनी जर इच्छाशक्ती जर दाखवली तर हजारो कोटीचा निधी आज जी डी पी डी सीच्या माध्यमातून यांना उपलब्ध आहे. यांचे हे यांनी ठरवलं तो निधी चांगल्याचा चांगला निधी या कुठे वळू शकतात. यांनी निधी वळवावा. फॉरेस्टच्या प्रत्येक गावामध्ये शंभर दोनशे पाच पाचशे एकर जागा आहेत, हे सगळे बिबटे उचलावे, तिथं निवारा केंद्र करावं, त्या किल्ले निवारा केंद्रामध्ये हे सगळे बिबटे ठेवावेत, प्रश्न सुटेल ना. पण शेवटी या ठिकाणी इच्छाशक्ती असणं महत्त्वाचं आहे. निर्णय जरी एका दिवसात जरी निघत जरी नसला, असं कुणाचं म्हणणं जरी असेल तर जांबूतची घटना झाली तिला सहा पाच सहा वर्ष झालेत आणि आज सहा वर्षात जर तुम्हाला इच्छाशक्तीच्या माध्यमातून काही जर निघत जर नसेल तर निश्चितप्रमाणे इच्छाशक्ती आहे का, न्याय द्यायचा का, याच्यामधून मार्ग काढायचा का, हा सुद्धा त्या ठिकाणी एक विषय आहे. आणि माझ्यासारख्याला असं वाटतं, एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा वाटतं की बाबा शेवटी जे एखाद्याच्या समजा आज या कुटुंबाच्या घरावर माझ्या घरावर येऊ शकतं ना, लांब नाही साहेब हे दिवस. आणि हे जर थांबायचं असेल तर बिबट्यांचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे आणि तो बिबट्याचा बंदोबस्त करायचा असेल तर त्यासाठी इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे आणि ती इच्छाशक्ती दाखवते निश्चितप्रमाणे बंदोबस्त होईल. एवढंच या निमित्त सांगतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मी नसबंदी करा, निवारा केंद्र उभारा, बिबटे कशी करायची ते करा. शेवटी हा राजकारण्यांचा आणि चालवण्या सिस्टीमचा तो विषय आहे आणि सर्वसामान्य लोक.
नाही साहेब, तुम्ही समाजामध्ये असता, बिबट्याची नसबंदी करून बिबट्यांची जे जे बिबटे आहेत, ज्या समजा एखाद्या मादीची नसबंदी केली, तिला कुठे ठेवणार आहेत का, का तिला सोडून देणार आहे? म्हणजे ती उग्र होणार. ती लोकांच्या मांजरकुळातला प्राणी आहे, त्यांना ऊसाचं क्षेत्र आहे, खायला जागा आहे, पाणी आहे, सहा महिन्यांनी पिल्लं होत आहेत, वन विभागाचे अधिकारी येत आहेत, इथं सांत्वन करतात. लोकांचा जीव पंचवीस लाखासाठी एवढा स्वस्त झालेला आहे. मंत्र्यांना याचं काय होत नाही, आमदारांचं कोणा घरातलं बळी जात नाही, खासदारांच्या घरातलं काय होत नाही. आमच्यासारखे बातमीदार येणार, बातमी करणार, काही लोक आमच्यावर पण टीका करणार, बाबा तुम्ही अशा काही बातम्या करता. लोकांचा हा प्रश्न सोडवायसाठी मोदी साहेबांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी कधीतरी गांभीर्याने घेणार आहे का नाही?
साहेब शेवटी असं आहे, आपण एखाद्याला निवडून देतो, मला आज पंचायत समिती सदस्य निवडून दिले लोकांनी, माझी जबाबदारी साहेब, मला जो अधिकार आहे त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लोकांना मी न्याय देणं, तो लोक त्या ठिकाणी मला जे पद मिळालं त्या पदाच्या माध्यमातून समाधानी असतात. म्हणून हा जो विषय आहे ह्या विषयाचं गांभीर्य इथल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी फार गांभीर्याने या ठिकाणी घेतलं पाहिजे. माझ्यासारखा माणूस आमच्या सर्वसामान्य माणूस आम्ही मोदींना जाऊन सांगू शकत नाही किंवा तिथल्या जो काही देशाचा वनमंत्री त्याला जाऊन सांगू शकत नाही की तुम्ही हा निर्णय घ्या म्हणून. हे सांगायचं काम कुणाचं आहे साहेब? स्थानिक लोकप्रतिनिधींचं. आणि हे नुसतं सांगून चालणार नाही साहेब, याच्यामध्ये ठोस निर्णय होणं गरजेचं आहे, याच्यामधनं मार्ग निघणं गरजेचंच आहे. उद्या हे म्हणू शकत नाही आपण की आम्ही बैठका घेतल्या, अमुक केलं. तुम्ही बैठक घेताय, आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुम्ही त्या पद्धतीने प्रयत्न करा याचा आम्हाला अभि- अभिमान आहे. पण त्या प्रयत्नात तर निष्पन्न काय होतं हे पण करणं गरजेचं आहे ना साहेब. जोपर्यंत निष्पन्न होत नाही तोपर्यंत तुमच्या बैठका, तुमचा हा विषय, हा सगळा विषय म्हणजे लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही. लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की आमच्यावर हल्ले होतात, आमचा बळी जातोय, तो जा जाणारा बळी तुम्ही थांबवणार कसा हा विषय. आणि त्याच्यासाठी सिस्टीमनी पुन्हा एकदा ज्याच्या त्याच्या पद्धतीने म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मी सांगतो, तुम्ही नसबंदी करा, तुमचा विषय आहे, तुम्ही बिबटे का काय घेऊन जा.
काय करायचं ते करा, पण बिबट्या इथनं घेऊन जा.
शेवटी ज्याच्या घरातलं जातं ना साहेब त्याला त्याला कळतं एवढाच विषय.
ज्याचं जळतं त्याला कळतं. इथं आमदार साहेब वळसे साहेब आले होते, शिवाजी आढळराव होते, ते काय म्हणाले?
नाही, त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातनं जी सिस्टीमची जी चालवायची जी विषय असतो तो त्यांनी त्यांनी घेतला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने इथून या ठिकाणी येऊन विषय घेतला. परंतु त्याच्यामध्ये विषय असा आहे साहेब, मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी त्यांचं काम जरी केलेलं जरी असलं तरी शेवटी निष्पन्न होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते जर निष्पन्न झालं तर शेवटी लोक तुम्हाला मताच्या माध्यमातून मतं देतातच ना. तुम्ही लोकांचं सिस्टीम चालवणं हे तुमचं काम आहे, ते सिस्टीम चालवली पाहिजे आणि ती सिस्टीम चालवून सोडवलं आणि ते सोडवलेच पाहिजे.
जनतेचे प्रश्न सोडवा.
आणि एवढं हो हो.
सिस्टम चालवण्यासाठी तर त्यांना निवडून दिलं, दुसरं काय खुर्ची पकडायसाठी थोडी निवडून दिलं.
काय म्हणाले?
यांना नेत्यांना सिस्टम चालवण्यासाठीच आपण लोकांनी निवडून दिलंय, त्यांनी ती चालवली पाहिजे. त्यांना नसलं होतं त्यांनी इस्तीफा द्यावा, इस्तीफा द्यावा का आमच्या ज्यांनी होत नाही, तुमची संरक्षण तो आमच्याची करण्याची ऐपत नाही, क्षमता नाही, आम्ही ही खुर्ची खाली करतो, द्यावा इस्तीफा त्यांनी.
सरपंच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.